थोड्याच वेळापूर्वी अहमदनगर मुख्यालय येथून काही मराठा समाज बांधवांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते, परंतु मराठा समाज बांधव येथेच थांबले नाहीत, तर पोलीस परेड ग्राउंडवरून अकोळनेर येथे गाड्यांच्या ताफ्यासह जात असताना शिल्पा गार्डन येथे मराठा समाज बांधवांच्या वतीने नारायण राणे यांना काळे झेंडे दाखवत निषेध नोंदवण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.